नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर नागपंचमी पण जवळ आली आहे, त्यासाठी आपण घरच्या घरी ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या ते बघूया. प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर आपण ज्वारीच्या लाह्या कशा केल्या ते बघूया. तर त्यासाठी मी ही दगडी ज्वारी म्हणतात तिला, ती ज्वारी घेतली. तुम्ही कुठली पण ज्वारी घेऊ शकता. छान पांढरी शुभ्र असली पाहिजे आणि थोडीशी मोठे दाणे असले पाहिजे, खूप बारीक दाणे नाही पाहिजे त्याचे, कारण मोठे जर दाणे वापरले तर छान लाह्या फुटल्या जातात. तर अर्धी वाटी मी आज ज्वारी घेतली. एक ग्लासभर मी गरम पाणी करून घेतलं, छान कडकडीत गरम पाणी केलं. त्यामध्ये ती अर्धी वाटी ज्वारी स्वच्छ करून टाकून दिली पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये. आणि 5 ते 7 मिनिट हे आपल्याला गरम पाण्यामध्ये अशीच ही ज्वारी ठेवायची आहे. छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता 7 मिनटं झाल्यानंतर एका चाळणीमध्ये ओतून घ्यायचं आहे ती ज्वारी आपल्याला, म्हणजे पाणी खाली जाईल आणि वरती ज्वारी राहील. छान पाणी निथळून घ्यायचं आहे व्यवस्थित. 5 मिनटं आपण हे चाळणीमध्ये असंच ठेवूया. त्यानंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्यावरती आपण हे सुकवून घेणार आहोत. आता 5 मिनिट झाले, आता आपण हे कपड्यावर टाकून घ्यायचं आहे का कॉटनच्या, आणि थोडंसं कॉटनच्या कपड्यानेच आपल्याला ही ज्वारी कोरडी करून घ्यायची, म्हणजे लवकर सुकल्या जाईल. आपल्याला एक तासभर ही फॅनखाली सुकवून घ्यायची आहे. छान एकदम पातळसर पसरवून टाकायची, म्हणजे एक तासामध्ये छान सुकल्या जाते ते. आता एक तास झाला, छान आपली ही ज्वारी सुकल्या गेली, बघू शकता तुम्ही. जास्त सुकवायची नाही, खूप कडकडीत उन्हात पण नाही आपल्याला ही ज्वारी वाळवून घ्यायची आहे. फॅनखाली किंवा सावलीमध्ये घेतली तरीसुद्धा चालते. आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे मी. पॅन छान गरम झाला की ह्या चमच्याने 1.5 चमचा मी ज्वारी घातलेली आहे त्याच्यामध्ये, आणि सारखं हलवत राहायचं. आधी थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं किंवा तुम्ही कपड्यांना जरी घोळलं तरीसुद्धा चालते. नंतर झाकण ठेवायचं, कारण झाकण याच्यासाठी ठेवायचं की ह्या लाह्या पूर्ण वट्यावरती उडतात. आणि झाकण एका हातानं दाबून धरायचं आणि एका हातानं हँडल सारखं हलवत राहायचं. बघू शकता, तुम्हाला दाखवते, असं या प्रकारे हलवायचं आणि अधूनमधून गॅस कमी जास्त करत राहायचं. या प्रकारे आपण सगळ्या ज्वारीच्या लाह्या फोडून घेतलेल्या आहे. तुम्ही पॅनऐवजी कढईसुद्धा वापरू शकता किंवा थोडंसं जाडबुडाचं पातेलं वापरलं तरीसुद्धा चालते. तर मस्त आपल्या ज्वारीच्या लाह्या नागपंचमी विशेष तयार झालेल्या आहे. असं काही नाही नागपंचमी विशेष करायचं, जन्माष्टमीलासुद्धा आमच्याकडं हे जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला जो असतो तेव्हासुद्धा हे काल्यासाठी आमच्याकडे ज्वारीच्या लाह्याच वापरतात. आणि आपण जे दीपामावस्या पूजन वगैरे करतो तेव्हासुद्धा आमच्याकडे ज्वारीच्या लाह्याचाच नैवेद्य लावला जाते. तर आज आपण अर्धी वाटी ज्वारीच्या लाह्या बनवलेल्या आहे. तर तुम्हाला मी मोजून दाखवते. तर अर्धी वाटी ज्वारीच्या लाह्या 2.5 वाटी आहे. तुम्हाला मोजूनसुद्धा दाखवले, म्हणजे आपली ही लाही एक किती पट फुलली ते तुम्ही अंदाज लावू शकता.
3 ते 4 पट आपली ही ज्वारीची लाई फुटल्या गेली आणि छान पांढऱ्या शुभ्र झाल्या आणि चवीलासुद्धा हे खूप छान लागते, एकदम खमंग. तिखट मिठाचीसुद्धा गरज नाही ह्या ज्वारीच्या लाह्यासाठी, कारण त्या तशासुद्धा एवढ्या चवीला छान खमंग आणि खुसखुशीत लागतात. तर याप्रमाणे तुम्ही नक्की ज्वारीच्या लाह्या बनवून बघा. तर कधी कधी काय होतं, ज्वारी आपण लाह्या फोडताना कधी कधी खाली ज्वारीचे दाणे राहतात. तर हे दाणे काय करायचे, आपण जेव्हा भाजणीचं वगैरे दळून आणतो तर त्या धान्यासोबत आपण हे खालचे राहिलेले जे दाणे ते तुम्ही दळून आणू शकता, कारण याचा उपयोग पराठ्यामध्ये होते मग आपलं हे पीठ आणि हे वाया जात नाही आपले खालचे ज्वारीचे दाणे. तर या पद्धतीने तुम्ही हे वापर करू शकता. धन्यवाद.